देवमाणूस डॉक्टरांच्या मनात कामुकतेचा विकार, तपासणीच्या बहाण्याने केला युवतीवरती अत्याचार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आणि याच कट्ट्यावरती आपण महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या सर्व सह्या क्राईम स्टोऱ्या आपण या चॅनलवरती आणत असतो आणि आपल्या सावध करण्यासाठी, आपल्याला एक माहिती मिळण्यासाठी हा आपला एक उपक्रम आपण चालू केला आहे. तर आपण डॉक्टरांना देवाची उपमा देतो, कारण डॉक्टर हे रुग्णांचा जीव वाचवणारे असतात. ते शक्य तेवढे प्रयत्न करत असतात. काही वेळा नीतीचे पुढे कोणाला जाता येत नाही, त्याला डॉक्टरही अपवाद नसतात. मात्र गेल्या काही वर्षामध्ये डॉक्टरी पेशाचा काळीमा फासणाऱ्या घटना मात्र घडत आहे. पैशाच्या मोहापुढे डॉक्टरी पेशा स्वीकारताना घेतलेली शपथ विसरून ते पेशंटच्या जीवाशी खेळतात, महिला रुग्णाशी गैरवर्तन करतात. काही जणांनी तर बलात्कार केल्याचे दिसून आले आहे. डोंबिवलीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर एका डॉक्टरने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेने खळबळ माजून असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तर ही घटना घडलेली मित्रांनो आपल्या मुंबई शहरामध्ये स्वप्ननगरीमध्ये डोंबिवली या परिसरामध्ये. डोंबिवली पश्चिमेमध्ये डॉक्टर राजन चित्रावले यांचा दवाखाना आहे. त्यांच्या दवाखान्यामध्ये एक नर्स त्यांच्या मदतीला असून या विभागात तो वैद्यकीय व्यवसाय करत होता. त्यांच्याकडे बरेच पेशंट जात असल्याने अल्पावधीत तो नावारूपाला आला. या दवाखान्यातून होणारी कमाई जास्त असल्याने त्यांचा खिमा गरम होऊ लागला आणि अतिपैसा झाला की मती मेल्यात जमा असते असे म्हणतात. डॉक्टर राजन यांचे असेच झाले. त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न सुटला होता. आता त्यांच्या मनात विकृती फेर धरू लागली होती. तपासणीसाठी व उपचारासाठी येणाऱ्या महिलांच्या शरीरावरून त्यांची नजर फिरू लागली. तपासणीच्या नावाखाली तो त्या महिलांना नको तिथे स्पर्श करू लागला, महिलांशी गैरवर्तन करू लागला. हे सगळे उपचाराच्या नावाखाली तो करत असल्याने बहुतेकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले, पण त्याच्या विकृती वाढत गेली. त्या दिवशी त्यांच्याकडे अल्पवयीन सतरा वर्षाची मुलगी कविता ही आली होती. तिला काहीतरी कामासाठी फिटनेसचे सर्टिफिकेट हवे होते असे अनधिकृतपणे समजते ती डॉक्टरांकडे आली होती. डॉक्टरांनी तिला सांगितले की ठीक आहे, तुझी तपासणी करून मग सर्टिफिकेट देता येईल, मी सांगेल तेव्हा तू ये. ज्यावेळेस पेशंट कमी असतात अशी वेळ त्याने तिला दिली. ती तिच्या कामासाठी त्याने बोलवलेल्या वेळी येण्यास तयार झाली. तो तसा मनोमन सुखावला, कारण त्याने मनात एक कारस्थान रचले होते. त्याने ठरवले होते की आपण या कविताचा उपयोग घ्यायचा, तिच्या शरीराशी खेळायचे, तिच्या कोवळ्या चेहऱ्याचा स्वाद चाखण्यासाठी तो कामातूर झाला होता. तो तिची वाटच पाहत होता. त्या दिवशी ती त्याच्या क्लिनिकमध्ये आली तेव्हा मोजकेच पेशंट दवाखान्यामध्ये होते. डॉक्टरने इतर पेशंटांना इतर पेशंटना तपासले आणि त्यांना घरी पाठवून दिले. त्यानंतर त्यांची सहकारी असलेली नर्स आत आली व म्हणाली की सर, एक मुलगी फिटनेस सर्टिफिकेटसाठी आलेली आहे. तेव्हा डॉक्टर ती म्हणाले, तिला बसून ठेवा आणि पेशंटची गर्दी नसेल तर तुम्ही थोड्या वेळाने घरी जाऊ शकता.
मग पुन्हा दोन पेशंट आले, डॉक्टरांनी त्यांनाही तपासले. त्यानंतर एका एक महिलेला आणि पुरुषांना पुरुष आले, त्यांनाही डॉक्टरांनी तपासले. तोपर्यंत कविता बसूनच होती. सर्व पेशंट तपासून झाल्यानंतर डॉक्टरने नर्सला सांगितले की त्या मुलीला आत पाठवा. त्यानुसार नर्स त्या मुलीला घेऊन आत गेली. तेव्हा डॉक्टरने नर्सला सांगितले, तुम्ही आता जाऊ शकता, उद्याचं तुम्ही कामावर या. डॉक्टरनी जाण्यास सांगितल्याने नर्स घरी निघून गेली. डॉक्टरने आपला डाव खेळण्यास सुरुवात केली. त्या मुलीशी तो गोड गोड बोलू लागला, तिला जवळ घेऊ लागला आणि ती मुलगी म्हणाली, मला सर्टिफिकेटची गरज आहे. त्यावर तो म्हणाला, तुझी शारीरिक तपासणी करावी लागेल. ती म्हणाली, माझ्यासोबत तर कोणीच कोणी नाही आहे. तिला समजावत तो म्हणाला, त्याची काही गरज नाही आहे, मी आहे ना. बोलत बोलत तो बाहेरच्या बाजूला गेला. त्याने आजूबाजूचा अंदाज घेतला की आपल्या क्लिनिकमध्ये कोणी येणार नाही ना, तशी खात्री करून घेतली. तो आत आला. त्याने आतील दरवाजा बंद केला. त्या मुलीला सांगितले की तुझा कुर्ता काढ. त्यावर ती मुलगी शरमली आणि विचारले, टॉप कशाकरता काढायचा आहे? तो म्हणाला, तुझ्या पोटचा घेर मोजायचा आहे. तेव्हा तिने टॉप वर केला. डॉक्टरने तिचे गोरं पोट पाहून घायाळ झाला. त्याला काही सुचत नव्हते. त्याने त्या मुलीच्या पोटाच्या बेंबीपासून घेर मोजला. नंतर त्याने तिला गोड बोलून सांगितले की तुझ्या छातीचाही छातीची मोजणी करावी लागेल. तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, टॉपवरूनच मोजणी माझी मोजणी करून करून घ्या. परंतु तो म्हणाला, तसं सर्टिफिकेट देता येत नाही, तुला टॉप काढावं लागेल. त्याने तिला टॉप काढायला लागला काढायला भाग पाडले. सर्टिफिकेटसाठी आवश्यक म्हणून तिने टॉप काढला. तिला पूर्ण उघडी करून तिच्या नग्नस्तनाचे मोजमाप केले. तसेच तिचे स्तनही वेगवेगळ्या बाजूने दाबले. त्या बिचाराला हा सगळा तपासणीचा भाग वाटत होता, पण तो नराधम तिचे शोषण करत होता. त्यानंतर त्याने तिची जीन्स आणि अंतर्वस्त्रही काढायला लावले. तिच्या नग्न शरीराची त्याने खेळायला सुरुवात केली. त्याने अश्लील कृत्य करायला सुरुवात केल्याने ती मुलगी घाबरली. अल्पवयीन सतरा वर्षाची मुलगी आपल्यासोबत घडत असलेल्या प्रकाराला विरोध करू लागली, परंतु डॉक्टर तिला ऐकत डॉक्टर तिच्या ऐकत नव्हते. त्याने तिच्या मनाविरुद्ध विचित्र चाळे सुरू केले. तिला होणारा त्रास ती सहन करू शकत नव्हती, म्हणून तिने डॉक्टरांना दूर लोटले आणि रडू लागली. तिने कपडे घातले तेव्हा डॉक्टरच्या लक्षात आले की आता आपले काही खरे नाही. त्या मुलीने हा प्रकार घरी सांगितला तर आपली धडगत नाही. तिने हे काहीच घरी सांगता कामा नये यासाठी तो तिला विनवू लागला, तू यातील काही घरी सांगू नको असे म्हणू लागला. तसेच त्याने तिला काहीतरी गोळ्या एका पुडीमध्ये बांधून दिल्या. मुलगी रडतच क्लिनिकमधून बाहेर पडली. त्यानंतरही डॉक्टर आत क्लिनिकमध्ये एकटाच बसून मोबाईलमध्ये अश्लील क्लिप्स बघत होता. कविता घरी आली. तिची आई म्हणाली की तू आलीस का दवाखान्यामधून? डॉक्टरने सर्टिफिकेट दिले का? औषध दिलेत का? त्यावर ती रडू लागली. तेव्हा तिच्या आईला समजले की आपल्या मुलीसोबत काहीतरी अघटित घडले आहे. मग त्यानंतर असं कळाल्यानंतर तिला विनू लागल्यानंतर कविता घरी आली आणि दवाखान्यातून डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिले की विचारल्यानंतर आईला ती रडू लागली. तेव्हा तिच्या आईला समजले की आपल्या मुलीसोबत काहीतरी अघटित घडले आहे. तिने मुलीला विश्वासात घेतले असता त्या मुलीने आईला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून तिच्या आईच्या पायाखालची वाळूच सरकली. तिने ताबडतोब तिच्या नवऱ्याला सांगितले. त्या दोघांनी मुलीला पोलीस ठाण्यामध्ये नेले. पोलीस ठाण्यात गेल्यावर पोलिसांनी त्यांची तक्रार ऐकून घेतली व रितसर गुन्ह्याची नोंद केली. त्यानंतर तत्काळ पोलीस पथक संशयित आरोपी डॉक्टर राजन चित्रावलेले क्लिनिकमध्ये गेले. पोलिसांना पाहून डॉक्टर राजन चित्रावलेले बोबडीच वळली, परंतु आता आपल्यातून गुन्हा घडला आहे हे त्यांच्या लक्षात आले. पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यात आणले. संशयित आरोपी डॉक्टर राजन चित्रवले याच्या विरुद्ध डोंबिवली विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला व बालकाच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि नोंद करून कोर्टात हजर केले असता कोर्टाने त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस कोठडी दरम्यान संशयित चित्रावले यांनी गुरुवारी कबुली दिली. या गुन्ह्यासंदर्भात डोंबिवलीचे सर्व विभागीय पोलीस हे पुढील तपास करत आहेत आणि त्याची कसून चौकशी चालू आहे. यात त्यांनी काही केलंय, काय घडलंय याची सर्व चौकशी आता त्याची पूर्ण पूर्ण हे पोलीस लोक करत आहेत. तर बघा, एकीकडे देव आहेच, पण आपण एक डॉक्टरांच्या पेशाला देवमाणूस म्हणून आपल्या समाजामध्ये ओळखत असतो आणि आपला एक जीव वाचवण्याचं काम हे डॉक्टर करत असतात. पण बरेचसे डॉक्टर हे चांगले असतात आणि काही नालायक असे तयार होतात की त्यांच्यापासून असे काही वेगळ्या एक नीच वृत्ती त्यांच्या डोक्यामध्ये तयार होती आणि एक नजर त्यांची वेगळ्या दिशेला जाते आणि त्याच्यामधूनच वेगळा क्राईम घडत असतो. देवमाणूस डॉक्टरच्या मनात कामुकतेचा विखार त्या गच्च भरलेला होता आणि एका छोट्याशा सोळा वर्षाच्या युवतीवरती त्याने अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला योग्य त्या आता त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांनी त्याला योग्य असा चोप तर दिलेलाच आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची व अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या आपल्याला सावध करण्यासाठी, आपल्याला माहिती पुरवण्यासाठी आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण थांबूया इथेच आणि भेटूया लवकरच पुढच्या क्राईम स्टोरीमध्ये.